नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचं कॅप राऊंड 2ची अलॉटमेंट आज लागणार आहे. इम्पॉर्टंट डेटमध्ये जर आपण चेक केलं तर 21 तारखेला दिलेले आहे कॅप राऊंड 2ची अलॉटमेंट. ओके, तर खूप सारे विद्यार्थ्यांचा क्वेश्चन आहे की सर आज अलॉटमेंट कधी लागेल, है ना. तर विद्यार्थी मित्रांनो, आज अलॉटमेंट लागेल, आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुमची अलॉटमेंट लागेल. आता कुठे लागेल तर या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट जे असतात तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला लिंक येऊन जाईल, है ना, इम्पॉर्टंट लिंकमध्ये किंवा इथेच वरती. आणि आल्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती डायरेक्टली लिंक टाकेल, त्या लिंकवरती क्लिक करायचं तुम्ही आणि तुमचा ID, registration ID आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची. तुम्हाला समजेल की कॅप राऊंड 2मध्ये तुम्हाला नेमकं कॉलेज कोणतं लागलं आहे ते. ठीक आहे, तर जर तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप केला नसेल जॉईन तर करून घ्या, त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला लगेच टाकून देईल लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर. ठीक आहे, तर रात्री 8 वाजेपर्यंत तुमची प्रोव्हिजनल अलॉटमेंट जी आहे कॅप राऊंड 2ची ती लागेल. जर त्याच्या अगोदर लागली तर तसं मी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकेल, है ना. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.